गायकवाड जळगाव.
गायकवाड जळगावमध्ये.
बोधेगावच्या खाल्लाकडून.
काही ठिकाणी अधिकारी आणले चोरटे म्हणून.
मोठ्या खांबाला बांधून टाकला होता.
असं. आणि आधी काय म्हणतात बीड जिल्ह्याकडे होतं हे?
नाही नाही.
कधी पाहिला?
काल परवा दिवशी.
ड्रोन म्हणजे तुमच्या इकडे वस्तीवर आलता का भाऊ?
वस्तीवर नाही आला.
नाही का?
हा.
हा, म्हणजे खरं आहे का गावात हाय चालू का नाही?
खरं आहे का खोटं आहे का? अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी करायला पाहिजे ना चौकशी, का आपल्याकडे येते?
मग अजून अधिकारी आपल्या गावात ड्रोन फिरत आहेत.
ड्रोन फिरले ते गोष्ट खरी आहे ज्ञानदेव, पण एखाद्या वेळेस काय होत असतं, याच्या नावाखाली
याच्या नावाखाली दुसरे करू शकते.
हा, होय ना.
चालते काही दिलं का नाही निवेदन?
आमदार म्हणले निवेदन त्यांना दिलंय, दोन SP ला कलेक्टरला सांगितलेलं आहे, पण नेमकं काय आहे सांगा तुम्ही.
ते म्हणे 2 दिवसात खुलासा होईल आणि तुम्हाला पेपरला बातमी देऊ.
तुमच्या गावात नाही, प्रत्येक गावात आहे असं म्हणजे.
ड्रोन पाहिलं का? पाहिलं. किती होते? किती ड्रोन होते?
दोन पाहिले.
दोन पाहिले.
पोलीस आहेत, बोधेगाव पोलीस स्टेशन आहे, तरी पण यांना फोन करू नाही बी इथं कोणी रात्री चौकशी नाही ना. बीडवाल्याने तुम्हाला सांगितलं, गेवराईवाल्याने बघ ही कंपनीचे ड्रोन हे माहीत नाही लोक आपले लोक कोणत्या कंपनीवाल्याने किंवा कोणत्या पोलीस आयुक्ताने कुठे जाऊन चौकशी केलं पाहिलं त्यांनी?
नाही नाही.
उगा आपले लोक कोणतरी
तर आज यांना काय दिलीप भाऊ, तुम्ही पाहिलं का ड्रोन? ड्रोनची चर्चा काय आहे भाऊ? तुम्हाला काय वाटतं याच्यावर, खरं का खोटं आहे?
काय चर्चा चालली, कोणी म्हणतं ड्रोन हल्ला होणार आहे, कोणी काय म्हणते काय आता.
मग याच्यावर तुम्हाला काय वाटतं?
हा.
हा.
दिसलंय ना.
खरं का खोटं?
खरं आहे.
खरं आहे.
हो.
काय याच्यावर काय सांगता तुम्ही शासनाला, सरकारला?
त्यासने त्याचा तपास करावा.
पोलीस करू यांनी पण गावामध्ये ड्रोन पाहिला काय? भगवान सर, तुम्ही बोला बरं थोडंसं, खरंच पाहिलंय का ड्रोन का खोटं आहे? हा?
संध्याकाळी.
तर काल काय चर्चा झाली का? म्हणजे आपला आमदार आलते बुवा, त्याच्याविषयी काही चर्चा झाली का?
आमदार साहेबांनी सांगितलं बाबा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण गावात चाललो होतो, जे आपल्या गावामध्ये ड्रोन उडतील बुवा. अण्णा, तुम्ही पाहिलं का ड्रोन?
ड्रोन पाहिलं ना, कशामुळे उडतेत, काय उडतेत, लोकांचं हादरा बसलाय, तेवढी चौकशी व्हायला पाहिजे हो.
व्हायला पाहिजे की नाही?
हा.
तेच म्हणलं चला गावात चालता चालता, आणि आम्ही गावामध्ये चाललो होतो तर अण्णा आणि त्यांनी रात्री म्हणजे परवा आणि आपल्या शेवगाव तालुक्यामध्ये आणि पाथर्डी तालुक्यामध्ये भरपूर असं ड्रोनचा सुळसुळाट चालू आहे. तसं काल मी बी तुम्हाला रेकॉर्डिंग टाकली होती, त्या रेकॉर्ड प्रत्येकाच्या फोनावर असं येऊ राहिलं बुवा. मध्ये म्हणजे हे काय म्हणतात अण्णा की लष्कराचे इथं, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, पण ते जाहीर करायला पाहिजे ना मग. लष्कराचे जर असले तर लोकांना समाधान मनानं झोपता येईल ना.
हा, बरोबर आहे. अजून
लोकांची झोप उडाली सध्या, ते जाहीर करायला पाहिजे.
हा.
जाहीर जर केलं तर लोकांच्या मनातली शंका निघून जाईल.
अजून काय म्हणजे तुम्हाला म्हणजे आणि लोक सगळे गाव म्हणजे.
त्याच्यापासून लोक रात्रात जागे आहेत ना. हा, गावाची गावं जागे आहेत. लष्कराचे जर असले तर जाहीर करायला पाहिजे बातमीवर.
हा, म्हणजे पोलिसांनी काही सांगायला पाहिजे.
हा, पोलिसांनी त्याची माहिती करून सांगायला पाहिजे.
तर गावात काल काय चर्चा झाली का? म्हणजे आपला आमदार आलते बुवा, त्याच्याविषयी काही चर्चा झाली का?
आमदार साहेबांनी सांगितलं बाबा त्याची चौकशी करू, कलेक्टर साहेबाला विचारू आम्ही. मग कलेक्टर साहेबांनी ते निवेदन द्यायला पाहिजे खाली की बाबा काही लष्कराचे आहेत किंवा काय आहे.
तरी गाव सगळं भीती झालेली सध्या, गाव रात्रभर जाग आहे आपलं आणि शेवगाव पाथर्डीमध्ये बी चालू आहे. तर अजून काय अण्णा तुम्हाला काय वाटतं बुवा याच्याविषयी? अजून काय तुम्ही माहिती देणार आहे बुवा? सरकारने काळजी घ्यायला पाहिजे की नाही याच्यावर?
सरकारने याची काळजी म्हणजे माहिती द्यायला पाहिजे लोकांपर्यंत.
हां, खेड्यापाड्या गावात बुवा.
खेड्यापाड्यापर्यंत हे कशाची आहेत नेमकं ड्रोन.
हां हां
कारण लोकांची झोप उडाली सध्या.
सगळी झोप उडाली.
हा.
दीपक, तुला काय वाटतंय बुवा, ड्रोन तो पाहिलं होतं का?
रात्रात लोक जागे आहेत हो.
असं आहे का?
हा.
तेच चला आपण पाहू अजून दोन तीन विचारू. गावात भरपूर असा कल्ला चाललेला आहे ड्रोनचा. चला मग भेटत राहू, असंच नवीन घेऊ अजून मुलाखत, कोण कोणाला काय ड्रोन भेटलेत काय विचारू आपण गावामध्ये.
बर बर.
आपण सुरुवातीला पाहिलं एक जणाचं गावातलं आणि यांचं व्यक्त करू, यांनी पण गावामध्ये ड्रोन पाहिला काय? भगवान सर, तुम्ही बोला बरं थोडंसं, खरंच पाहिलंय का ड्रोन का खोटं आहे?
पाहिलं.
हा?
काल संध्याकाळी चार ड्रोन पाहिले एका मागे.
चार तुमच्या भागात?
हो, आणि एक वापस आलो.
तुमच्या वस्तीवर? असं का? हे पहा, आपण गावात सुरुवातीला एक जणाला विचारलंय की गावामध्ये ड्रोन दिसलंय, तर यांना पण दिसलंय. तुम्हाला दिसलं का ड्रोन?
हा.
हा?
दिसलंय ना.
खरं का खोटं?
खरं आहे.
खरं आहे?
हो.
काय याच्यावर काय सांगता तुम्ही शासनाला, सरकारला?
शासनाने याचा तपास करावा.
पोलिसांनी सगळे सखोल चर्चा करा.
पोलीस लोकांनी चौकशी करावं, प्रत्येक गावात दोन दोन पोलीस टाकावा.
असं का? याच्यावर विषय चर्चा करावा.
याच्यावर चर्चा करावा. हा.
तर आज यांना काय दिलीप भाऊ, तुम्ही पाहिलं का ड्रोन? ड्रोनची चर्चा काय आहे भाऊ, तुम्हाला काय वाटतं याच्यावर, खरं का खोटं आहे?
काय चर्चा चालली, कोणी म्हणतं ड्रोन हल्ला होणार आहे, कोणी काय म्हणतंय काय आता.
मग याच्यावर तुम्हाला काय वाटतं?
काय होईन ते खरं.
खरं आहे का खोटं आहे?
आता मानल्यामुळे आपल्याकडं काय मोठा मोबाईल नाही म्हणून खेचून तुम्हाला सांगू म्हणून.
तुम्ही पाहिला का?
लोक म्हणतात म्हणून.
गावामध्ये पाहिलं लोकांनी म्हणजे असं आहे का?
हे माहित नाही लोक आपले लोक
आता परत एक नवीन हेडे आला ना ते.
कोणत्या कंपनीवाल्याने किंवा कोणत्या पोलीस आयुक्ताने कुठे जाऊन चौकशी केल्यात पाहिलं त्यांनी?
नाही नाही.
उगा आपले लोक कोणतरी हे करायचं आणि चोऱ्याच्या ना याच्या खाली नावाखाली चोऱ्या करायचे.
कंपनी चोरी आहे ते.
सर, तुम्हाला मोबाईल नाही ना?
सगळं मिलिटरीचाच राडा आहे सगळा.
मग
अर्जुन पोलीस आले तिथे टाकली नाही आलं त्याला.
म्हणजे शेवगावला पोलीस आहेत, बोधेगाव पोलीस स्टेशन आहे, तरी पण यांना फोन करू नाही बी इथं कोणी रात्री चौकशी नाही ना.
मग
बीडवाल्याने तुम्हाला सांगितलं, गेवराईवाल्याने बघ हे कंपनीचे ड्रोन.
रुची रुची दवाखान्यात जर घेऊन जायचं म्हणलं डिलिव्हरी पेशंट काय नाही वाहिनी, मग ते ना कसं काय करायचं मग?
त्याच्या नावाखाली दुसरे
हा, जाता येत नाही.
आता मशीनच्या नावा खाली चालेल ना ड्रोन, ड्रोनच्या मशीन खाली चालेल इकडे चोऱ्या.
बरोबर आहे, बरोबर आहे.
लागलं ना, याचं काय करायचं आहे सरकार?
म्हणजे मिलिटरीचं नाव सांगून चोऱ्या होतात भाऊ काही, याच्यावर लक्ष देत नाही भाऊ असं काही.
हा. येत नाही.
हे बघा, असे आमच्या गावात चर्चा चालू राहते आणि सगळ्या गावकऱ्यांनी पाहिलं भाऊ आणि काही वस्तीवाड्यावर भीतीचं वातावरण. आंबा भाऊ तुम्ही
नाही, 300 350 किलो तर दाखिले त्यांनी.
तिथं ते असं
मी आता इथं कुठेतरी पाहिले दाखिले तुम्हाला पाठवतो. पुण्याच्या बोकांनी फिरलेत. पुण्याला तिथं आयुक्तला नव्हता आहे का पुण्याचा मोठा तिथं अधिकारी आहेत ना, मग त्यांनी का नाही चौकशी केल्या?
का नाही चौकशी?
ग्रामीण भागातलं तर कोणी विचार करीत नाही.
हा, ग्रामीण भाग आहे. मेले काय आणि जगले काय?
बरोबर आहे, बरोबर आहे. ड्रोन पाहिलं का? पाहिलं. किती होते? किती ड्रोन होते?
दोन पाहिले.
दोन पाहिले. काय कशाचे आहेत काही कळालं की नाही तुम्हाला?
नाही नाही.
नाही.
काय कळलं इतकं उंची.
नाही, म्हणजे चर्चा काही गावात आहे का नाही आपल्या? काय जे कधी पाहिला
काल परवा दिवशी.
ड्रोन? म्हणजे तुमच्या इकडे वस्तीवर आलता का भाऊ?
वस्तीवर नाही आला.
नाही का?
हा.
हा, म्हणजे खरं आहे का गावात हाय चालू का नाही?
खरं आहे का खोटं आहे का? अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी करायला पाहिजे ना चौकशी, का आपल्याकडे येते?
मग अजून अधिकारी आपल्या गावात आले का नाही?
कोणता आलाय अधिकारी दाखव ना.
हा.
दाखव ना मला अधिकारी कोणता आलाय.
मग काल आमदार आलते, मग आमदाराला सांगितलं होतं का नव्हतं?
आमदाराला काय ढेकळं समजतो का? दोन चार बारा चक्रा मारल्यात ना काही कामानिमित्त, काय होतं रे आमदाराच्या?
मग काल गावातले सांगितलं म्हणले, निवेदन दिलं ना म्हणले.
काय निवेदनाला काय ढेकळं मोजितो का तू? काय निवेदनाने काय होणार आहे?
कस काय?
देतेत का? हा?
आणि गावात म्हणले ना काल निवेदन दिलं आमदार साहेबाकडं.
निवेदन देतेत.
नाही दिलं?
कुठं दिलं दाखवा ना पुरावा. कागद तर कोणी दाखीन मोबाईलला.
असं का?
कुणाला कुंकडं येतोय.
असं आता या ड्रोन मुळे सगळे झोपणच नाही काय गोय ना. त्यांचं नाव सांगितलं, त्यांचं नाव सांगितलं, सांगा नाव सांगा ना पूर्ण.
बाळू बबन जाय बाई.
असं आहे का? म्हणजे ड्रोन मुळे धोका आहे का नाही गावकऱ्याला आपल्या?
धोका तर आहेच आहे, पण दक्षता घ्यायला पाहिजे ना.
दक्षता घ्यायला पाहिजे, बरोबर आहे. आणि हे इकडं म्हणजे काय काय म्हणते तर आपले लष्कराचे ड्रोन येते, खरं आहे का? असते का?
समोर आल्याशी काय कळणार आहे आपल्याला? अधिकारी काही ठिकाणी.
तुम्हाला वाटतंय का नाही बुवा, तुमचं आता तुम्ही रोज फिरते राहतात तालुक्याला, जिल्ह्याला जात राहतात बुवा, तुम्हाला काही चर्चा बाहेरचे काय ऐकू आलेली का?
बाहेर काहीच चर्चा नाही.
नाही का?
चोराचा बोबाट आहे फक्त.
म्हणजे ड्रोनच्या नावाखाली दुसरे चोर चोरी करून जाते.
मग मग
असं आहे का? बरोबर आहे, बरोबर आहे. मग तुम्ही काय सांगणार बुवा अशा म्हणजे म्हणता का काही निवेदन द्यायला पाहिजे गावकऱ्याचं, त्यांची काही लष्कराचे जे आसन बुवा त्यांनी त्यांची टीम येऊन गावकऱ्याला सांगायला पाहिजे बुवा आमचे ड्रोन येतं.
निवेदन द्यायला पाहिजे, पण देणारे आहेत का समोर?
नाही, बरोबर आहे, कोणीच देणार नाही.
हा?
देणारे कोणीच नाही, बरोबर आहे.
मग फोनाकडेच बघतोय मी, इकडं नाही बघत.
असं आहे का? सगळं गाव म्हणजे झोपाना म्हणते ड्रोन नाही, खरं आहे का नाही?
खरं मस्त वाटतं, पण खरं आपण म्हणून जमन का?
मग तुम्ही ड्रोन पाहिला का नाही?
मी स्वतः मोबाईलवर पाहिलं, माझ्या वस्तीकडे आलाच नाही तर मी काय बघू?
आता ह्या वातावरणात डाव.
असं आहे का? बरोबर.
काल त्या दिवशी बातमी आलती की बीड जिल्ह्याकडे आधी झालं ना, आता आपल्या नगरकडे चालू आहे सध्या हे काही ड्रोनचं.
अरे पण स्वतः म्हणत तसं म्हणत एका ठिकाणी पाहिजे ना. इकडं 10, 5, 25 ड्रोन येते, एका अर्ध नाही.
पाथर्डीकडे बी इथं.
नागलवाडी कोण फोन आले तर आम्हाला.
झालं म्हणले का म्हणजे कोण शिलाई जिरवडी.
खंडोबाच्या मंदिरापाशी बरंच असं खाली आलं तर डबल वर जातं, लाईट बंद.
हाय का पण खरं आहे का खरं आहे?
खरे ड्रोन, खरे.
तो किती पाहिले आवने?
मी एकदा बघितलं मुकादम आम्ही होतो बाहेर.
बाबले, तो किती पाहिले?
मी दोन पाहिले. दोन म्हणजे मी एक झेंड्यापाशी बघितलं बरं का, 12, साडे
हा, तू आता गाडी घेऊन गावातून परदेशी रची तेव्हा आम्ही.
अरे रवी कराडचा रात्रीचं कसं स्टेटस होता बाबा म्हणला म्हणजे.
त्यानं बघितलंय ते खरं आहे, ते दिसतंय ना, चार पाच ते बी ते सगळं दिसतंय लाईट.
म्हणजे आमच्या पोरीने पाहिले.
काय बा आता, काय खरं की खोटं काय काय? आणि काल आमदार
चुंबळी इकडं.
पाथर्डी तालुक्यात बी ना.
हा.
पाथर्डी आणि आपलं शेवगाव.
2 दिवसात तुम्हाला पेपरला कळवण्यात येईल म्हणजे.
आधी तिकडे बीड भागाकडे होत ना.
हम्म.
खरं काय खोटं काय कळना बा अजून.
खरं आहे बाबा, ड्रोन.
पण खरं काय नेमकं आर्मीवाल्याचे आहेत का चोराचे आहेत?
चोर जास्त चोर केले असते.
आता बस चोर झाला.
पण याच्या नादाने दुसरे चोर चोर करून झाला सटक आलो काही. आवने तो किती पाहिले?
मी दोन बैल खरं.
आणि त्या दिवशी व्हिडिओ काढले ते कोण टाकले होते स्टेटसला?
आम्ही काय वाटत.
मग खंडोबा मंदिरापाशी आलते का?
हो.
किती होती तेव्हा?
तेव्हा एकच आम्ही एकली जातो मग कोल्या होता ना, जाय कोल्या जाय जास्त गँग होती बुवा.
मी याला नारायणला फोन करणार होतो काल.
हा.
फोन आला तेव्हा.
म्हणजे किती वाजता आलता इथं?
9, 9:30च्या टायमाला.
हा.
मग रात्री?
हा.
मग हे रव्या कोण तिकडून आला, कराड कोण तिकडून इकडे आला काय?
आला असेल तसं काय नाही सगळीकडे.
आम्ही पाहिलंच नाही ना, त्या बाहेर असलो दिसत ते.
झोपा घरात आहे.
आतमध्ये असलो काय कळणार आहे? आता चुकून जर असं माणूस एखादं गेलं.
आमच्या घरी फॅनचा हे लावलं होतं तरी आवाज आला ते.
एवढा आवाज, लय मोठं ड्रोन आहे म्हणते बरं का, कितीतरी किलोचा काहीतरी भरलाय.